डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे नाव बीड जिल्ह्यासह राज्यालाही चांगलंच माहीत आहे कारण या माणसाने एक नाही दोन नाही तर तब्बल पस्तीस वर्ष बीडच्या नगरपालिकेवर सत्ता गाजवली आहे भारतभूषण क्षीरसागरांकडे एवढी मुत्सज्जगिरी होती की त्यांना बीडचे शरद पवार म्हटलं जायचं नगरपालिका निवडणुकांमध्ये तर त्यांचा हातखंडा होता निवडणुका लागल्या की आध्यात्मिक नगरसेवक ते बिनविरोध निवडून आणायचे कित्येकदा तर ते स्वतः देखील बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेत मग परिस्थिती कशीही असो क्षीरसागर हा बीडचा गड जिंकणार म्हणजे जिंकणारच पण आज परिस्थिती बदलली प्रकृतीच्या कारणामुळे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे राजकारणापासून अलिप्त झाले त्यामुळे त्यांचे चिरंजीव डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना आता एकाकी लढा द्यावा लागतोय भारतभूषण यांच्यामुळे एक असं गणित झालंय की, की बीडच्या नगर परिषदेवर सत्ता पाहिजे असेल तर क्षीरसागर सोबत असल्याशिवाय ते शक्यच नाही म्हणून पंकजा मुंडेने योगेश क्षीरसागर यांना राष्ट्रवादीतून फोडलं आणि भाजपात आणलं ही गोष्ट राज्यभरात व्हायरल झाली बीडच्या प्रसिद्ध क्षीरसागर घराण्यातल्या या किशाला जरा डिटेलमध्ये समजावून सांगतो मी गंगाधर गर्दे भारत भूषण क्षीरसागर हे माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचे धाकटे बंधू आहेत बीड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे ते काका आहेत म्हणजेच प्रसिद्ध केसर काकू क्षीरसागर यांचे ते धाकटे चिरंजीव केशर काकूंकडे पैसे छापायची मशीन होती अशी चर्चा बीडमध्ये आजही होत असते त्यांचं इंदिरा गांधीजींशी चांगलं जमायचं भारत भूषण क्षीरसागर यांच्या निर्विवाद वर्चस्वाला थोडा धक्का लागला जेव्हा दोन हजार सोळामध्ये मध्ये कुटुंबात फूट पडली संदीप हे वेगळे झाले आणि राष्ट्रवादीकडून आमदार झाले दोन हजार सोळामध्ये नगर परिषद निवडणुकीवरून संदीप क्षीरसागर यांनी बंड केला होता तेव्हाच्या निवडणुकीत संदीप क्षीरसागर हे काकुनाना विकास आघाडीच्या माध्यमातून मैदानात होते तर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत होते तेव्हा मात्र संदीप यांचे जास्त नगरसेवक निवडून आले आणि तरीही भारतभूषण हे जनतेतून नगराध्यक्ष झाले होते त्यांनी गड राखला होता भारतभूषण क्षीरसागर यांची राजकीय कारकिर्द काय आहे तीही पाहू क्षीरसागर हे उच्च शिक्षित आहेत त्यांनी बी ए डी एच एम एस शिक्षण हे पूर्ण केले पण घरात राजकीय वारसा न असल्याने वयाच्या फक्त सत्तावीसव्या वर्षी त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मध्ये पहिल्यांदा बीड नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष झाले पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवमध्ये मध्ये ही तेच बीडच्या नगराध्यक्ष पदावर होते म्हणजे पाच वर्षाच्या गॅप नंतर म्हणजेच दोन हजार एक ते दोन हजार सहा या पाच वर्षात त्यांच्याकडे नगराध्यक्ष पद होतं यावेळी थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड झाली होती पुढे दोन हजार सहा आणि दोन हजार अकरा या दोनही निवडणुकांमध्ये भारतभूषण बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून पुन्हा निवडून गेले दोन हजार सोळामध्ये पुन्हा नगराध्यक्षपदाची जनतेतून निवड झाली आणि भारतभूषण निवडून आले दोन हजार एकवीस मध्ये नगर परिषदेचा कार्यकाळ संपला परंतु कोरोनामुळे निवडणुका झाल्याच नाहीत आता या निवडणुका दोन हजार पंचवीसला होत आहेत पण भारतभूषण क्षीरसागर मागच्या तीन चार वर्षापासून प्रकृतीच्या कारणामुळे राजकारणापासून अलिप्तच आहे भारतभूषण क्षीरसागर एक सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून परिचित आहे मागची पस्तीस वर्षे बीड नगरपालिकेची सत्तेची सूत्र त्यांनी स्वतःच्या हातात ठेवली होती वर्षे त्यांनी स्वतःकडे नगराध्यक्ष म्हणून ओळखलं जातं बिनविरोध निवडीच्या नावाखाली उमेदवार मॅनेज करतात अशीही टीका त्यांच्यावर कायम व्हायची पण कुठल्याही परिस्थितीत जिंकण्याचं गणित त्यांना अवगत होतं त्यामुळेच त्यांना बीडचे शरद पवार असं म्हटलं जायचं आजवर त्यांनी बहुतांश काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम केले पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे होती पुतण्या संदीप क्षीरसागर यांचं बंड आणि राष्ट्रवादीने संदीप यांनाच दिलेलं बळ पाहता जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर यांनी शिवसेनेसोबतही काम केलं असं असलं तरी सध्या जयदत्त क्षीरसागर कुठल्याही पक्षात सक्रिय नाही भारतभूषण यांचे चिरंजीव योगेश हे परवापर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात होते मात्र अशी चर्चा आहे की गेवराच्या पंडितांनी बीडमध्ये लक्ष घातलं त्यामुळे योगेश नाराज झाले आणि त्यांनी भाजपात प्रवेश केला आतापर्यंत भाजपला बीड नगर परिषदे सगळे उमेदवारही देता येत नव्हतं हा नेहमीचा राष्ट्रवादीचाच गड होता पण योगे क्षीरसागर यांचा अगदी फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी पंकजा मुंडे यांनी हा पक्ष प्रवेश घडवून आणला आणि एक प्रकारे बीडच्या नगरपरिषदेचा इतिहासच बदलला पंकजांना मानावं लागेल अशा चर्चा राज्यभर झाल्यापासून यातून क्षीरसागरांना मिळाला पक्ष आणि भाजपला मिळाला उमेदवार यामुळे एवढा मोठा इतिहास असणारे या नगर परिषदेत जनता कुणाला खोल देणार उमेदवार बघून क्षीरसागर यांना की पक्ष बघून राष्ट्रवादीला हे आपल्याला उद्या दोन तारखेला कळेलच पण योगेश क्षीरसागर यांच्या एकाकी लढ्यामुळे पुन्हा एकदा बीडचे शरद पवार समजले जाणारे किंवा परमनंट अध्यक्ष अशी ओळख असणारे भारतभूषण क्षीरसागर यांच्या मुत्सद्दगिरीची आठवण आलेश्वर राहत नाही अशाच इंटरेस्टिंग राजकीय किस्से मी रोज शेतीसंबंधी माहिती सांगत असतो फक्त आणि फक्त राजकारण ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळं मी वेळोवेळी उलगडून सांगत असतो त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद